नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती प्रति माननीय श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई. प्रति माननीय श्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई.
उपमुख्यमंत्री,
प्रति माननीय श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई. विषय: प्रोत्साहन भत्ता, सरसकट मानधन वर्ग करणे, FRS मधील अडचणी, पोषण ट्रॅक ॲपमधील अडचणी दूर करणे, दरमहा पेन्शन, ग्रॅज्युएटी इत्यादी मागण्या मंजूर करण्याबाबत आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने खालीलप्रमाणे दिनांक 4/10/2024 रोजी राज्य शासनाने अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मानधनात अनुक्रमे रुपये 3000 व 2000ची वाढ आहे. ऑक्टोबर 2024 पासून करून अंगणवाडी सेविकांना 2000 व मदतनीसना 1000 कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता मंजूर केलेले आहे. परंतु केंद्र शासनाने अंगणवाडी सेविका मदतनीस मानधन व ठराविक वेळी त्यानुसार केलेले आहे. त्यामुळे त्यांच्या नियमित मानधनात वर्ग करून अंगणवाडी सेविकाला भत्ता मिळत नसल्याने त्यांच्या मनात नाराजगी निर्माण झालेली आहे.
प्रोत्साहन
प्रोत्साहन भत्त्याबद्दल संपूर्ण राज्यभरात गोंधळ निर्माण झाला आहे. तरी त्यांच्या त्या फेरसभा घेऊन ऑक्टोबर 2024 पासून सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस सरसकट प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा. FRSचे काम करण्याबाबत प्रचंड अडचणी येत आहे. सर्व अडचणी सोडाव्यात. SR वाटपची नोंद पोषण ट्रॅकमध्ये घेण्यासाठी सोपी व सुटसुटीत यंत्रणा करावी. नेटवर्क आणि OTP न मिळाल्याने FRS काम होत नाही, यात त्याला अंगणवाडी सेविका जबाबदार धरू नये. मनात कपात करणे, नोटिसा देणे अशीही कारवाई चालू आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका प्रचंड ताणाखाली आहेत. ताणमुक्त वातावरण काम करण्यासाठी आवश्यक ते व्यवस्था उपलब्ध करून द्यावी. शासनाने दिलेली मोबाईल फोन, सिम कार्ड व डेटा रिचार्जमध्ये FRSचे काम होत नाही. त्यामुळे चांगल्या क्षमतेचे महाग मोबाईल फोन स्वतः अंगणवाडी सेविका विकत घेऊन त्यात स्वतःचे सिम कार्ड घालून स्वतःच्या खर्चाने ते असे करूनही त्यांच्या लाभार्थ्यांना मोबाईल फोन नसणे, आधार जोडणी नसणे किंवा OTP देण्याचा असमर्थ यादीत असल्यामुळे FRS होऊ न शकल्याने अंगणवाडी सेविकांना मानधनात कपात करण्याची आणि लाभार्थ्याचा आहार बंद करण्याची धमकी दिली जात. लाभार्थ्याचा आहार बंद करणे हा अन्न सुरक्षेचा कायद्याने भंग असून त्याबाबत कुणी तक्रार केल्यास अंगणवाडी सेविकावर कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पोषण ट्रॅक ॲपची नवीन आवृत्ती दरमहा निघत आहे. त्यामुळे त्यात झालेले नवीन बदल अंगणवाडी सेविकांना समजण्यासाठी कठीण जात आहे. तेव्हा अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅक ॲपचे संपूर्ण प्रशिक्षण त्यांच्या जोपर्यंत चांगल्या पद्धतीने समजत नाही तोपर्यंत द्यावे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी ही मागणी गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन देण्याचा प्रस्ताव योग्य असून तो कॅबिनेटमध्ये सादर करण्याबाबत आला आहे, असे आम्हाला वारंवार सांगण्यात आले. पेन्शनविषयक प्रस्ताव अद्याप सादर केलेला नाही. वस्तुस्थिती आहे ही. तरी पेन्शन प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर सादर करून पेन्शन GR त्वरित काढण्यात यावा. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 25/4/2022 रोजी अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युएटी मिळणे पात्र आहेत असा निर्णय दिला आहे, परंतु महाराष्ट्र राज्यात त्यांची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. त्याची अंमलबजावणी करण्यात यावी ही विनंती. ग्रॅज्युएटी रकमेमध्ये एकरकमी सेवा समाप्ती लाभार्थी रक्कम समाविष्ट करून ग्रॅज्युएटी देण्याचा प्रस्ताव शासन. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी व एकरकमी सेवा समाप्तीचा लाभ स्वतंत्र देण्यात यावा अशी आम्ही मागणी करत आहोत. दिनांक 30 एप्रिल 2025 सेवा समाप्त झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर लाभ त्वरित देण्यात यावा. धरणे आंदोलन करूनही सुटत नसल्याने राज्यातील 2,10,000 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मनात शासन व प्रशासन असंतोष, नाराजगी निर्माण झालेली आहे. वरील मागण्यावरून कृती समितीसोबत चर्चा करून मंजूर करावी ही विनंती. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती. धन्यवाद. असंच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.